नाशकातून बातमी समोर येते. नाशकात अपघाताचा थरार पाहायला मिळालाय. महिला ठार झाली आहे. चारचाकी वाहनाने पादचारी महिलेला उडवलंय. या अपघाताचा CCTV footage आपण पाहू शकतोय. नाशकात अपघाताचा थरार पाहायला मिळतोय. पादचारी महिलेला चारचाकी वाहनाने उडवलंय. या अपघाताचा व्हिडिओ समोर येतोय. नाशकात अपघाताचा थरार पाहायला मिळतोय. या पादचारी महिलेला चारचाकी वाहनानं उडवलंय. याची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रवर पाहू शकतोय. याबाबत अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, या संदर्भात काय सांगाल, कुठे अपघात झालाय?
अगदी काही वेळापूर्वीची ही घटना आहे. मागच्या 2-3 दिवसातली ही जी आहे ती अशा पद्धतीची जी आहे ती दुसरी घटना एकूणच आता घडलेली आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात असलेल्या साधना मिसळ ज्या आहेत हॉटेलच्या परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. एक महिला जी आहे ती रस्त्यावरून चालत होती आणि मागून येणाऱ्या एका अल्टो कारने या महिलेला जे उडवलेलं आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये ही महिला जी आहे ती मृत्युमुखी पडल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. या सगळ्या संदर्भात नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. आताच काही वेळापूर्वी ही घटना घडलेली आहे आणि अपघातानंतर हा जो गाडी चालक आहे तो फरार झालेला आहे आणि त्याचा शोध जे आहे ते पोलीस घेताना आपल्याला बघायला मिळतोय. अगदी 2 दिवसाआधीच नाशिकच्या सिडको परिसरामध्ये अशाच एका मद्यपी चालकाने एका गाडीवरून 7 ते 8 लोकांना जे आहे ते कुठेतरी जे उडवल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं आणि या प्रकरणामध्ये 2-3 जण जखमी झाले होते गंभीरपणे आणि त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये जे आहे उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर अशाच पद्धतीची जी घटना आहे ती नाशिकच्या गंगापूर रोड परिसरामध्ये घडलेली आहे आणि या संपूर्ण अपघात.
जी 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 धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या माहितीसाठी.